नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे गाड्यांचा स्टॉक घेऊन आलो. बजेटमध्ये सुद्धा गाड्या याच्यामध्ये बऱ्याच असणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. तवेरा सुद्धा गाड्या आहे, नॅनो सुद्धा गाड्या असणार आहे, इर्टिगा गाड्या जवळपास 2 ते 3 असणार आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. याच्यामध्ये बऱ्याच गाड्यांच्या डिटेल्समध्ये माहिती सांगितलेली. आपल्या चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. हुंडाईवाल्यांची i10 car घेऊन आलो आहे. 2009चं मॉडेल आहे, 9 एंडचं मॉडेल असणार आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. MH 14 passing गाडी आहे. टोटली ओरिजिनलमध्ये गाडी आहे. गाडीची प्राइस सांगितलेली म्हणजे 1 लाख रुपये. याच्यामध्ये कमी केल्या जातील. व्हिडिओमध्ये नंबर सरांचा दिलेला आहे. प्रत्येक इथून पुढे ज्या गाड्या असणार आहे त्याच्या खाली नंबर वेगळा असणार आहे कस्टमरचे, त्याच नंबर तुम्ही संपर्क करा. व्हिडिओमध्ये प्रत्येक गाडीच्या खाली नंबर दिलेला आहे, त्याच नंबरवर तुम्ही संपर्क करून गाडीचे डिटेल्स घेऊ शकता. जाधव मोटर्स यांच्याकडून आपल्याला वॅगनार LXI गाडी आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. कंपनी फिटेड CNG गाडीला आहे. मॉडेल याचं 9/9/2020 आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, PUC valid आहे, CNG passing गाडीचे व्हॅलिड आहे. टायर गाडीला नवीन आहेत पाचही. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. 52,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. AC गाडीला चिल्ड आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो दोन आहेत, सेंट्रल लॉक सिस्टम आहे. 4,90,000 रुपये गाडीची प्राइस सांगलेली आहे. ओरिजिनल पेंटमध्ये गाडी असणार आहे, सील टू सीलमध्ये गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. जाधव मोटर्स यांचा व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे. प्रत्येकांचे नंबर आपण खाली दिलेले आहेत. व्हिडिओमध्येच नंबर असतात, डिस्क्रिप्शनमध्ये कोणाचेही नंबर दिलेले नाहीत. व्हिडिओमध्ये जो नंबर आहे त्या नंबर तुम्ही संपर्क करून गाडीची डिटेल्स घेऊ शकता. जाधव मोटर्स, आजरा पोर्नोली येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9527173991 या नंबरवरती कॉल करू शकता जाधव मोटर्स यांना. यासोबतच नेक्स्ट गाडी आपल्याला आलेली आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी यांच्याकडून. मारुती सुझुकी यांची न्यू मॉडेलमधील आर्टिका गाडी आहे. VXIमध्ये गाडी आहे, ऑप्शनलमध्ये CNGमध्ये गाडी आहे. 2024चं मॉडेल आहे, दुसऱ्या महिन्यातील. गाडीचा ओनर सिंगल आहे. 16,000 किलोमीटर गाडी फिरलेली आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडी कंपनी मेंटेनन्समध्ये असून पेट्रोलवरती आहे. पेट्रोल प्लस CNG company fitted असणार आहे. RC वरची याची नोंद आहे. टायर्स गाडीला कंपनीचे आहेत. एक्स्ट्रा फिटिंग गाडीला स्क्रीन रिव्हर्स कॅमेरा आहे. गाडीला एक्स्ट्रा लेदर सीट कुशन सुद्धा आहेत. 12,25,000 रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. व्हिडिओमध्ये नंबर दिला, डिटेल्स घेऊ शकताय सरांच्याकडून. मारुती सुझुकी यांची स्विफ्ट LXI ऑप्शनलमध्ये, 2017 मॉडेल, थर्ड ओनरमध्ये पेट्रोलवरती गाडी आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे 41,233 किलोमीटर. गाडी वेल मेंटेनमध्ये असणार आहे. 4,55,000 रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. लोकेशन आहे इंदिरानगर येथे. व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला महिंद्रावाल्यांची थार गाडी आलेली आहे. गाडी 4x4मध्ये असणार आहे. MT 4WD THTमध्ये आहे. मॉडेल 2023 पाचव्या महिन्यातील, सिंगल ओनरमध्ये, 31,000 किलोमीटर गाडी फिरलेली आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये असून डिझेलवरती आहे. चारही टायर्स गाडीला 85%मध्ये, AC, power steering, पुढचे दोन पॉवर विंडो गाडीला आहेत. गाडीचे सेकंड की सेट अवेलेबल आहे. गाडीमध्ये एक्स्ट्रा फिटिंग गाडीला स्क्रीन रिव्हर्स कॅमेरा बसवलेला आहे. किल्ली स्टार्टवरती गाडी असणार आहे. लेदर सीट कुशन गाडीला आहे. 15,99,000 रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे.
व्हिडिओमध्ये सरांचा नंबर दिलेला आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. या नंबरवरती कॉल करून तुम्ही गाडीची डिटेल्स सरांच्याकडून घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकी यांची अर्टिगा गाडी आहे. ZXI मध्ये ऑप्शनलमध्ये CNG मध्ये गाडी आहे. 2022चं मॉडेल, पाचव्या महिन्यातील गाडी, सिंगल ओनरमध्ये, 34,000 किलोमीटर गाडी फिरले. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडी कंपनी मेंटेनन्समध्ये पेट्रोल प्लस CNG वरती असणार आहे. कंपनी फिटेड CNG गाडीला आहे. RC वरती नोंद आहे याची. चारी टायर्स गाडीला कंपनीच्या आहे. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. बटन स्टार्टमध्ये गाडी असणार आहे. स्क्रीन रिव्हर्स कॅमेरा गाडीला आहे. 12,30,000 रुपये गाडीची प्राइस सांगलेली आहे. सीट कुशन सुद्धा आहेत. नंबर व्हिडिओमध्ये आहे सरांचा. नेक्स्ट गाडी स्विफ्ट डिझायर गाडी आहे. पेट्रोलवरती लोन गाडीचं कंटिन्यू चालू आहे. KA 53 AB 3545 number, 2023 model, single ओनरमध्ये आहेत. ऑल डॉक्युमेंट गाडीचं रनिंग आहेत. गाडीची प्राइस सांगितलेली 3,35,000 रुपये. हार्ड कॅश याचा व्यवहार असणार आहे. तर कॉल करू शकता. व्हिडिओमध्ये नंबर दिला आहे सरांचा डिटेल्समध्ये. नेक्स्ट गाडी आपल्याला कमेंटमध्ये मागवल्यानुसार पण टाटा नॅनो CX मध्ये आहे. मॉडेल 2014 आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग 64,000 किलोमीटर झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. नीट अँड क्लिअर कंडिशनमध्ये असणार आहे. 1,10,000 रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. व्हिडिओमध्ये नंबर सरांचा दिलेला आहे. त्याच नंबर तुम्ही संपर्क करून गाडीचे डिटेल्स घेऊ शकताय. मारुती सुझुकी यांची इर्टिगा पेट्रोल व्हेरियंटवरती आहे. गाडीचं मॉडेल आहे 2015चं, चौथ्या महिन्यातील असणार आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं इन्शुरन्स 26पर्यंत व्हॅलिड आहे. 2000 तिसऱ्या महिन्याच्या. 93,000 किलोमीटर ड्रायव्हिंग झालेलं आहे याचं. 6,75,000 रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. शोरूम मेंटेनन्समध्ये गाडी असणार आहे. व्हिडिओमध्ये सरांचा नंबर दिला आहे. कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. तवेरा गाडी आहे. गाडीचा नंबर MH 13 CA 8139 number. Model 2010, दहाव्या महिन्यातील, 10 सीटरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा 24/2/2026 पर्यंत आहे. 2,14,000 किलोमीटर गाडी फिरलेली आहे. चार टायर गाडीला नवीन नवीन 90 टक्केमध्ये. चिल्ड AC, power steering गाडीला आहे. Power window, central lock system आहे. वन पीस कुशन गाडीला असणार आहे. 2,65,000 रुपये गाडीची प्राइस सांगली आहे. व्हिडिओमध्ये नंबर दिला, डिटेल्स घेऊ शकताय. स्विफ्ट VDI गाडी 2015 मॉडेल, सिंगल ओनरमध्ये आहे. डिझेलवरती गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. नवीन ब्रँड टायर गाडीला बसवले. 4,75,000 गाडीची प्राइस सांगितलेली आहे. व्हिडिओमध्ये नंबर दिला आहे. मल्हारी मोटर पंढरपूर यांच्याकडे गाडी अवेलेबल आहे. 9518546668 या नंबरवरती कॉल करून तुम्ही गाडीची डिटेल्स घेऊ शकता. स्विफ्ट VDI 2015 model, single ओनरमध्ये असणार आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. 4,75,000 रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे. गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करू शकता आणि आपला रेफरन्स देऊ शकता. प्रत्येक गाडीच्या खाली नंबर वेगवेगळे आहेत, चेक करून तुम्ही कॉल करा. जी गाडी आवडली असेल त्या गाडीच्या खाली नंबर असणार आहे. या व्यतिरिक्त अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंटमध्ये कळवा. कमेंटनुसार गाडीचा व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. हुंडाईवाल्यांची i10 गाडी आहे. पेट्रोलवरती, CNG वरती गाडी असणार आहे. पेट्रोल CNG वरती. गाडीचा मॉडेल 2010चा आहे. गुड कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. गाडी गाडीचं रिपासिंग नाही आहे. याचं 1,35,000 रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. मुलानी मोटर पंढरपूर यांच्याकडे गाडी अवेलेबल आहे. व्हिडिओमध्येच नंबर दिलेला आहे, 9518546668 या नंबरवरती तुम्ही कॉल करून गाडीचे डिटेल्स घेऊ शकताय. अजून कोणती गाडी असेल तर आपल्याला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा याच्यामध्ये अजून कोणत्या गाड्या तुम्हाला हव्या असतील तर आपल्याला कमेंट करायला विसरू नका. यासोबतच आपल्या इंस्टावरती आपण बरेच व्हिडिओ अपलोड करत आहोत डेली, तर नक्कीच इंस्टाच्या पेजला तुम्ही व्हिजिट करू शकता. Pradip car आपल्या इंस्टा आणि यूट्यूबचं असणारं नाव, तर नक्कीच तुम्ही चेकआउट करू शकता आणि इंस्टाचे प्रोफाईल चेक करा. बरेच व्हिडिओ केलेले आहेत. तुमच्या गाडीचा व्हिडिओ बनवायचा असेल तर संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद.